आज मी आलो आहे आंबोलीत, रत्नागिरी येथे.
त्याला सगळा आंबा नेला खालून त्याला.
आता चाललो आहे आम्ही खाली, आमच्या झाडावर चाललो आहे आंबे काढण्यासाठी.
दिल्यानंतर दोन डझन दिल्यानंतर काय मेहरबानी नाही.
मागे दिसतंय हे आमचं घर. आम्ही आंबे काढण्यासाठी आलो आहे. ध्रुव काढतोय, ध्रुवने घळ घेतलाय. ध्रुवचा आंबे काढणं झालं आहे, त्याला काही पॉसिबल शक्य होणार नाही, प्रयत्न करतोय.
काढ काढ, भरपूर काढ. पाडू नकोस.
दे दे, मी प्रयत्न करतो रे, पकड तू कर रेकॉर्डिंग.
एक काढला मी,
मागे दे.
तो काढा एक आहे तो. हा, गुड जॉब माय डॅडी. आई ह्याला पकडशील.
यार.
ध्रुव आता काढतोय आंबे काढले तर घराने आम्ही तो साईडला काढून ठेवतोय. आपटू नकोस.
हा, ह्याच्यातलं एक आंबा मी काढला, ते लक्षात ठेव.
घर आमच्या आजोबांचं आहे.
आपलाही आहे. हे बघा,
पकड, तू पकड.
असा आजचा माहोल आहे. हे बघा, यावेळेस आंब्याला म्हणजे काय मुहूर्तच नाही, नुसते पिकतायत पिकतायत पडतायत, फणसाचे म्हणतात. तर बघा तिकडे पण एक आलाय बाबा, तो बघा ते मोठा आहे तिकडे. अशा प्रकारे आंबे इथे काढणं चालू आहे. त्याच्यात मित्रांनो, तुम्हाला तर मजाच येत असणार आणि तुम्ही तर गावाला कधीतरी येऊन काढलेच असतील ना आंबे.
तिकडे लावू
आंबोली गाव
आणि हे खरं तर आंबावली गाव आहे आणि इकडचे जे आंबे असतात ना ते खूप म्हणजे खूप, हा तेच, हा ना, खाऊन बघा.
छान, चांगले रुचते, मस्त खाऊन बघा कसे लागतात ते.
आणि हे
आंबोली गावचे आंबे
सरळ. हा, जास्त हलवू नको, मोबाईल जास्त हलवायचं नाही.
किती लागतात रुचकर, टेस्टी, चवदार.
या झाडावर नक्की तर खूप आंबे असतात आणि माकडं येऊन हे बघा इथे असे खाऊन टाकून देतात वरतीच.
सुनीता किती कर.
आमच्या आजोबांची पुण्य आहे. आजोबांमुळे आम्हाला हे मिळतं आहे. बिचारे नाही येत आता आमच्यामध्ये.
गेले घेऊन आमच्यातून.
सुनीता काढते वेळ आंबे, शिकते आहे. ट्रायल बेसिसवर ठेवले आम्ही हा माणूस आणि त्याला हा त्यांना सपोर्ट म्हणजे ध्रुवचा. ह्यावर्षी या झाडाला खूप आंबे लागले.
भरलाय घर.
कशी मी सिस्टमॅटिक काढली, सिस्टमॅटिक काढले ना मी बाबांपेक्षा.
हा.
हे बघा, आतमध्ये बराच आंबा आहे, सिंगल सिंगल सिंगल.
हे घे.
जर काढ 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 पटकन, कापटू नकोस हं. बाबा बघा मी कशी सिस्टमॅटिक काढणार म्हणजे. अशी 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 टाकायचं नाही.
इथे पण आहेत. मी आता आंबेकडून उतरलो आता खाली.
काय घेतलीस ती पण?
ह्या झाडावर मी चढलो होतो, ह्या झाडावर. आता अनिल चढला आहे, माझ्या मामाचा मुलगा आहे. आता हा चढला आहे वरती, तर तो काढेल थोडेफार आंबे.
थांब.
आणखी मला सगळ्या ठिकाणी काय पॉसिबल होत नव्हतं, त्यामुळे आता त्याला बोलत तू काढ बाबा उरले सुरले.
पप्पा संध्याकाळी चिकन बिकन नाही जेवण बिवण का नाही गेला रे? आंबा तयार झालाय सगळ्या त्यांना. तेव्हा हाताजवळ बघतो, हाताने काढायला मिळतो ते बघ, हाताजवळ बघतो बघ. हा मिरवलीचं झाड आहे ते बघा.
आंब्याच्या झाडाला ह्या एक झाड आलं वरती, त्याला इथं वेल आली आहे. मिरवळ म्हणतात ना आपण, काळी मिरी, काळी मिरी असं झाड आलं आहे.
मिरी मिरी काय मिरी.
काही ठिकाणी लागलं आहे सुद्धा.
काटेरी झाड आहे.
पूर्ण एका फांदीला तेच पूर्ण ती वेल वरपर्यंत गेली आहे. आणि इकडे चिवारीचं झाड सुद्धा आहे, चिवारी सुद्धा आहे. चिवारी झाड म्हणजे बांबू. हे बघा इथे
अरे ते दगड करेल
हे पूर्ण जाळीमध्ये येते आतमध्ये. इथे मुंबईला आम्ही गावी इकडे सगळे त्याला चिवे म्हणतात, मुंबईला आपण बांबू म्हणतो. इथे पुढे आतमध्ये करवंदाची झाडं सुद्धा आहेत ना?
ती बघ डोक्याच्या वरती बघ करवंद ही बघ लागली वरून.
हां,
ती बघ करवंद ती लागली बारीक बारीक, ती बघ पुढं डोक्याच्या बरोबर ती काय
कुठे? हां, हे बघा इथे करवंद पण लागली आहेत, छोटे छोटे आहेत. आंबा आता तयार झाला आहे आणि बरेचसे आंबे काढता काढता वरून पडले सुद्धा. इथे आई पण काढते, आई पण काढलेले आंबे भरून ठेवते तिकडे
ती बारकी बारकी बॉक्स कंपनीने आधी ते बॉक्स मध्ये नाही नेणार मी, असंच नाही.
आणि ध्रुव तिला हेल्प करतोय <laughs> आंबे भरण्यासाठी.
आणि इथं वर चढला आहे.
बॉक्समध्येच भरायला.
पहिला त्या फांदीवर होता, त्या फांदीवरून आता इथे आला.
खायला ते कच्चे खाणार आहे. हा आंबा चांगला व्हायला.
मला ॲक्च्युली जास्त झाडावर चढायला जमत नाही, कारण की आपण मुंबईला राहिलेली माणसं. लहानपणी पहिलं इझिली पॉसिबल होतं, आता नाही पॉसिबल, आता शक्य नाही ते. बघ आता ह्याने काढलेत आंबे, हे काढले, आता हे उतरवतो. सोड, हे गळातले आंबे आता हे काढले. आता
हाताजवळचे काढ थोडेसे, एक दोन डझन काढ अजून. हाताजवळ बघ आहेत. पुढे जाऊ नको, बारक्या बारक्या फायली जाऊ नको. निनानी घेऊन जाईल ना. हे बघ.
हा पिकलाय ना झाडावर?
कुठे विकलंय?
झाडावर पिकलाय आंबा.
तू कधी जाणार रे?
आता सूर्यास्त व्हायची वेळ झाली.
हे आहे 10-15 दिवस.
आ
मी 15 दिवस आहे.
काय सांगतोस?
आणि हा कोवळा आहे आंबा.
आता अनिलने अजून एक घळ दिलाय. आणि एक मिनिट, एक मिनिट थांब. उतरला खाली, आता काढता आता.
हे कोवळे आहेत का बाबा? इकडचे इकडचे
अनिल घे.
इथे पडलेली आहेत आंबे?
कोवला आहे तो.
नाही ना?
हे वाले
हां हा ना,
ए तिथले आंबे पडलेले काय केले?
तिकडे तिकडे पुढे आहेत ते सगळे कोवळे आहेत.
हे ना.
हा
हे कुठले आहेत? पडलेलेच आहेत ना आंबे?
कुठचे?
हे
हे पडलेले, हे आता काढलेत घरातनं ते.
हे हे पडलेले आंबे ने.
हा.
हा, हे गोली भरायचे ते आता आपण काढले ना घरात म्हणून.
आमच्या आजोबांची पण
ये सच बोला आपने.
आजोबांनी झाडं एवढी लावली आहेत, पण त्यांची फळं आम्ही खातोय.
ते आता आपल्याला फळ खायला भेटतंय.
बिचारे गेल्या वर्षी, आता एक वर्ष होऊन गेला, ते आता आमच्यामध्ये नाही आहेत.
बाबा ते हाताला आलेले का तिकडचे तुला? ठेव तिकडे.
काय म्हणते? अजून ह्या झाडावर पण थोडासा आंबा आहे.
मग तुझा.
थोडंसंच आहे.
झाले आता आमचे आंबे काढून, आता आम्ही चाललो घरी. ध्रुव काय अजून काय कमी होत नाही तो आता कुठे कुठे घुसून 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 काढतो आंबे तो बघा.
चल.
झाले आता आई नेले आंबे पण भरलेत आम्ही, पिशवीमध्ये भरून झालेत, दिसतात नाही इथून.
भरपूर भरपूर काढलेले आंबे, खूपशे काढलेले.
हा बघा ध्रुवचं अजून चाललं आहे. तिथे काही आंबे आम्हाला खाली पडलेले पण सापडले, बरेचसे आंबे खाली पडले, काढताना पडलेत. चला आता आम्ही जातो घरी आणि आता व्हिडिओ आता इथेच मी एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असे छान छान व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.